कारदगा येथील ग्रामदैवत बंगाली देवस्थानला पुराच्या पाण्याचा तिसऱ्यांदा वेढा. गेल्या आठ दिवसांपासून दुधगंगा पट्ट्यात व तळकोकणात सुरू असलेल्या सतत मुसळधार पावसाने दुधगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. मंगळवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी तिसऱ्यांदा महापुराच्या पाण्याने बंगाली बाबा देवस्थानला वेढा दिला आहे. पुराच्या पाण्यातून भाविकांना जाता येत नसल्यामुळे रस्त्यावरूनच दर्शन घ्यावे लागत आहे. निपाणी तालुक्यातील सहा बंधारे तर चिकोडी तालुक्यातील तीन बंधारे या मुसळधार पावसामुळे पाण्याखाली गेल्याने या भागातील सुमारे अठरा गावचा संपर्क तुटलेला आहे. पावसाची संततधार सुरूच राहिल्यास पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुका प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. केवळ शिरदवाड, बेडकिहाळ व मांगूर या आंतरराज्य पुलावरून वाहतूक सुरू आहे. दुधगंगा, वेदगंगा, पंचगंगा, कृष्णा नदीची पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. काळम्मावाडी धरण पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस पडत असल्याने मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी तिसऱ्यांदा ग्रामदैवत बंगाली देवस्थानला पुराच्या पाण्याने वेढा दिला आहे. त्यामुळे देवस्थानला जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. निपाणी तालुक्यातील सहा बंधारे पाण्याखाली गेली आहेत. यामध्ये वेदगंगा नदीवर बांधलेले अक्कोळ सिदनाळ, जत्राट भिवशी, बारवाड कुन्नूर, भोजवाडी हुन्नुर्गी, भोजवाडी कुन्नूर पूल, तर दुधगंगा नदीवरील करदगा भोज ही सहा बंधारे पाण्याखाली गेल्याने त्या भागातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. चिकोडी तालुक्यातील कृष्णा नदीवर बांधलेला येडूर कल्लोळ, मांजरी बुवाची सौंदती, दुधगंगा नदीवरील मलिकवाड दत्तवाड तर कुडची उगार बंद झाली आहेत. या बंधाऱ्यावरील वाहतूक सेवा ठप्प झाली असून दुसऱ्या मार्गाने वाहतूक सेवा सुरू आहे. बंगाली देवस्थान व बंधारेजवळ कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सदलगा पोलीस स्टेशन व कारदगा ग्रामपंचायतकडून चोख बंदोबस्त ठेवला आहे. Vasundhara Shakti News साठी अजित कांबळे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.